हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज मी छोटासा व्हिडिओ बनवते आहे शॉर्ट. तर बघा, आमच्याकडे आज पार्सल आलेला आहे आणि खूप दिवस झाले मी फूड व्हिडिओ बनवलेला नव्हता. साची हॅलो बोल.
हाय.
तर खूप दिवस झाले मी खूप गॅप घेतलेला आहे आणि मला खूप खूप इच्छा होते, पण काही गोष्टी अशा आहेत की ते मला शेअर नाही करता येत, पण त्याच्यामुळे मला वेळच नाही मिळाला त्या व्हिडिओ बनवायला. तर आता परत चालू करेल. आणि आज त्याचं कारणही आहे, आज छोटासा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी बाहेरून मागवले पार्सल, एक साचीसाठी मागवलं आहे, म्हणजे आमच्या दोघींसाठी मागवलं आहे आणि एक घरासाठी मागवलं आहे. तर साची आता खोलणार आहे, बघूया आपण काय पार्सल मागितलं मागवलेलं आहे मी. बघा, आणि खूप उपयुक्त असं आणि रिजनेबल प्राईजमध्ये मला हे वन फिफ्टी सि नाही हां हां वन फिफ्टीला मिळालेलं आहे आणि त्याच्यात डिस्काउंट होतं सेवन्टी रुपीज. कल्याणमध्ये असलेल्या ज्या लोकांना ते डिलेवरीचं थोडं डिस्काउंट असल्यामुळे मग मी ते ऑर्डर केलं. आणि हे गणपतीसाठी मला उपयो घ्यायचंच होतं, तर मी हे असे हे मागवलेले आहेत बघा. हे बघा, हे असे लटकन मागवलेले आहे मी, खूप सुंदर आहे, मस्त कलर आलेला आहे. मला हा कलर खूप आवडला, व्हाईट आणि लेव्हेंडर कलर. आणि किती सिक्स मिळाले, सिक्स सिक्स मिळालेले आहेत आणि खूप सुंदर आहेत. गुंता झालाय जरा बघा. हे गणपती डेकोरेशनसाठी खूप छानच छान दिसेल. आणि हे तर हे तर मला खूपच आवडलं. सेकंड मी साचीसाठी आणि माझ्यासाठी मागवलेलं आहे. हे हे आहेत प्रोडक्ट हेअरस्टाईलसाठी.
वाव.
तर हे जुडा हेअरस्टाईलसाठी आहे, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर हे पण जुड्यासाठी आणि कोंब आहे दिलेला.
हे काय सागर वेणीसाठी. त्याच्यानंतर हे हे दिलेले आहे. हे आहे डोनट. डोनट किती दिलेले आहे? दोन आहेत. आणि हे पप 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 आहेत दोन,
पप्पा.
छान आहेत. आणि हे हे असे
हे काय असतं?
ते पप करण्यासाठीच यूज करतात याला. आणि खूप छान क्वालिटी आहे, छान आहेत प्रोडक्ट, खूप मला मस्त आवडलं. तर बघा आमची ऑनलाईन शॉपिंग कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. आणि पुढ बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.